नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा तुम्ही आवर्जून हा पूर्णपणे पहा, कारण की आज जरा एक वेगळा आपण प्रयोग करणार आहे की ही आहे डाळिंबची रोपं. तर ह्याचं आपण आज प्लांटेशन करणार आहे, म्हणजे लावणार आहे रोपं. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा, तुम्हाला ह्या लागवडीबद्दल आणि ही कुठली व्हरायटी ह्याच्याबद्दल पूर्ण डिटेल माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर आता ट्रॅक्टर लावलेला आहे आणि ही आहेत आपली डाळिंबची रोपं. गिफ्ट तुला. तर मित्रांनो, आपली झाडं पूर्ण जर लोड केलेली आहे ती, आणि आता आम्ही चाललेलो आहे शेतामध्ये. बघा, अशी पद्धतीने याची डाळिंबची रोपं आहेत. आज ह्याचीच लागवड करायची आणि एक दोन रोपं फणसाची पण आहेत. हे बघा. तर मित्रांनो, हाच प्लॉट आहे जिथं आपण डाळिंब लागवड करणार आहे. तर तुम्ही जमीन पण बघा कशा पद्धतीने आहे, पूर्ण मुरमाड जमीन आहे आणि डाळिंब लागवडीसाठी पण अशीच जमीन आवश्यक असते. तर मित्रांनो, सुरुवातीला पूजा करण्यासाठी आपण 5 रोपाचं लागवड करणार आहे. आणि लागवड करताना खड्डा खाणते वेळेस काळजी एवढीच घ्यायची की खड्डा हा पूर्णपणे खोल झाला पाहिजे, त्याच्या चारी बाजूची माती पूर्णपणे मोकळी झाली पाहिजे. याच्यामुळं काय होतं आहे, जी रोपाची मुळी जी वाढणार आहे हे सुरुवातीला फास्ट वाढते. इथं खडकाळ जमीन असल्यामुळं जरा खड्डा खोल खांदता येत नव्हतं, त्याच्यामुळे एवढ्यावरच लावलेला आहे रोप. तर पहा, रोप लावताना पूर्ण त्याची पॉलिथिन काढून घेणं गरजेचं आहे आणि रोप लावल्यानंतर त्याच्या मोकळी माती ही रोपाच्या चारी बाजूला टाकायची, जी की मोकळा खड्डा आहे. आणि लावताना काळजी एवढीच घ्यायची की पूर्ण ती माती चारी बाजून व्यवस्थित पूर्णपणे दाबून घ्यायची. तर सध्या इथं चालू आहे रोपांची पूजा. सुरुवातीला 5 रोपांची पूजा करून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग लागवड चालू करायची. तर आता झालेले आहे जवळपास 50% लागवड पूर्ण. आणि हे पहा, अशा पद्धतीनं रोपं लावलेली आहेत आम्ही. आणि तुम्हाला जर ह्या व्हरायटीबद्दल जर सांगायचं म्हणलं तर ही डाळिंबची शरद किंग नावाची जी व्हरायटी आहे ती या व्हरायटीची लागवड केलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, पुढील व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.